गणरायाची आराधना ही मराठी माणसाच्या रक्तात भिनलेली आहे. मग तो जगाच्या पाठीवर कुठेही गेला तरी गणपतीची पूजा अर्चा करणं, त्याला त्याचे आवडीचे पदार्थ किंवा नैवेद्य दाखवणं, या सगळ्या मराठी परंपरा मराठी माणसं जगभरातच जोपासतात. मनीष चिटणीस गेल्या 5 वर्षांपासून अबुधाबीमध्ये वास्तव्याला आहेत. इथं ते दरवर्षी गणेशोत्सव साजरा करतात. एक महिना आधीपासून त्यांची तयारी सुरू होते. भारतातून आलेली गणेश मूर्ती ते आपल्या घरी विराजमान करतात. संध्याकाळी दुबईमध्ये वास्तव्यास असणारा मित्रपरिवार भेटीला येतो. 1.5 दिवसांच्या बाप्पाच्या विसर्जनाची तयारी उत्तर पूजा करून केली जाते. 3 परिवार एकत्र येत एक बोट बुक केली जाते आणि नंतर बाप्पाचं समुद्रात विसर्जन केलं जातं.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया. ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया. ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया. ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
आम्ही प्रार्थना करतो की गणपती बाप्पांच्या कृपेने सर्वांचं आयुष्य मंगलमय हो. गणपती बाप्पा
हा, मोरया.
मोरया, मंगलमूर्ती
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
मोरया.